तर मंडळी बघा, ही आपण पहिला पगोली बनवलेली आहे आणि दुसरा हा पिंजरा बनवला आहे बघा. म्हणजे दोन पगोलीचा पिंजरा बनवला आहे बघा, छान सारखा. हा चिखलात जाईल असा आणि असा उभा राहील. आणि हा एक तिसरा पिंजरा बनवला आहे बघा, म्हणजे हा उभा हा उभा असा राहील. आणि हा मंडळी आहे ना, हा बघा, हा असा आडवा राहील. हे बघा, असा आडवा राहील, दोन काठीला असा साईडला राहील. तर मंडळी हे बघा, हे मी घरात बनवलंय. तर मंडळी हे तुम्हाला व्हिडिओ जर बघायचा असेल तर माझा यूट्यूब चॅनल आहे, माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Girgol Rodricks. जर हे कसे बनवलेत तर माझ्या यूट्यूब चॅनलवर जा आणि तुम्हाला हे सगळे व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायला भेटेल. तर मंडळी माझी यूट्यूब चॅनलची खाली जी लिंक दिलेली आहे तू तुम्ही टॅप करा आणि तुम्ही पूर्ण माझे व्हिडिओ बघू शकता. ओके.